नमस्कार शेतकरी मित्रांनो, या 16 जिल्ह्यातील 25% अग्रिम पीक विमा हा येत्या 10 डिसेंबरपासून वाटप होण्याची शक्यता ही समोर आलेली आहे. म्हणजे असे संकेत व असा ऑफिशियल GR म्हणजे हा जाहीर झालेला नाही, हा मधला GR आहे, हा बाहेर आलेला आहे. व ह्या 16 जिल्ह्यामध्ये 1 रुपयातील पीक विमा या 16 जिल्ह्यात येत्या 10 डिसेंबरपासून जमा होणार असे संकेत आलेले आहेत. तर ह्या 16 जिल्ह्यांमध्ये तुमच्या देखील जिल्ह्याचा उल्लेख होऊ शकतो. तर त्यासाठी व्हिडिओला तुम्हाला शेवटपर्यंत बघावे लागेल, कारण व्हिडिओच्या शेवटी मी या जिल्ह्यांचा उल्लेख करणार आहे. व यामध्ये राहिलेले 8 जिल्हे हे मागच्या व्हिडिओमध्ये कव्हर करण्यात आले होते. जर ते व्हिडिओ तुम्ही बघितले नसेल ते देखील बघून घ्या. त्याचप्रमाणे जर 75% पीक विमा हा उरलेला आहे तर पण हे राज्यातील आता हे 16 जिल्हे आहेत, यामुळे आता बघा पावसाच्या खंडामुळे ह्यांचं जे नुकसान झालेलं होतं तर त्यासाठी हा 100% जमा होणार नाही असं आहे. असं नाही आहे की तुमच्या खात्यात होईल तुमच्या नाही, फक्त एवढं आहे की एका सिक्वेन्सनुसार होतं, म्हणजे एकाच वेळेला सगळ्या जिल्ह्यांचं वाटप हे पॉसिबल नाही आहे, एका एकानं त्याला गोष्टीला वेळ लागू शकतो. त्याचप्रमाणे आपल्या गव्हर्नमेंटच्या कामं कशी आहेत ते तुम्हाला माहितीच आहे. म्हणजे मी कुठल्या पॉलिटिकल पार्टीला टार्गेट करत नाही आहे, पण आजवर शेतीशी निगडीत कामं वेळेवर कधीही झालेले नाही आहेत. तर हा डाटा टेंटेटिव्ह आहे, यामध्ये बदल कधीही घडून येऊ शकतात. त्यामुळे कमेंटमध्ये माझ्यावर राग काढून काही अर्थ होणार नाही, जसा राहील तसा मी तुम्हाला पुरवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो बघा, उरलेले 8 जिल्हे, बऱ्याच चला तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा नसेल तर मी ह्याच व्हिडिओमध्ये 16ला 16 जिल्हे कव्हर करण्याचा ट्राय करेल. हां, तर चला, तर बघा मित्रांनो, आता जिल्हाधिकाऱ्यांना 25% पीक विमा हे 21 दिवसाच्या आत, म्हणजे आजपासून जर काउंट केलं तर 21 दिवसामध्ये हे करण्याचे आदेश हे समोर आलेले आहेत, मिळालेले आहेत. व शेतकऱ्यांच्या खात्यावर आता हे अपेक्षित आहे, अपेक्षित म्हणजे कन्फर्मच आहे. अग्रिम रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात आली असल्याचं आता बघा, हे बँक खात्यामध्ये जमा करण्यात येण्याचे निर्देश धनंजय मुंडे यांनी दिलेले आहेत. व मित्रांनो, राज्यातील पीक विमा कंपन्यांनी दुसऱ्या टप्प्यामध्ये आता 48,12,000 शेतकऱ्यांना 1,958,00,000 रुपये हे जमा करण्याचे त्यांच्याकडे कंपन्यांकडे आदेश दिलेले आहेत. पण कंपन्यांनी एवढी रक्कम आम्ही एकदाच पुरवू शकत नाही असं कंपन्यांनी सांगितलं आहे. त्यामध्ये संबंधित कंपन्यांनी एकूण 1,900 कोटी रुपयेच आम्ही मान्य करू हा आदेश समोर दिलेला आहे. व आता बघा, आता ह्यामध्ये आता जिल्ह्यांचा उल्लेख मी करणार होतो. आता बघा एका एकाने होईल तेवढे जिल्हे मी कव्हर करण्याचा ट्राय करेल. तर चला मित्रांनो बघा, आता आपण सुरुवात करूया. सुरुवात इथे अमरावतीमध्ये. अमरावतीमध्ये लाभार्थ्यांची संख्या 10,265 आणि रक्कम 8 लाख रुपये आहे. म्हणजे रक्कम पाहायला गेली तर कमी आहे व लाभार्थी देखील कमी आहेत. त्यानंतर येतो लातूर जिल्हा. लातूरमध्ये 2,19,534 शेतकरी हे पात्र आहेत व 244 कोटी 87 लाख रुपये ह्यांच्या साठी हे मंजूर झालेले आहेत. त्यानंतर नागपूरमध्ये येऊ आपण, विदर्भाकडे वळू. त्यामध्ये 63,422 शेतकरी मिळणार व रक्कम 52 कोटी 21 लाख रुपये. त्यानंतर परभणी जगा जर्मनी जिल्ह्यामध्ये 41,970 रुपये म्हणजे हे शेतकरी पात्र आहेत व ह्यामध्ये रुपये रक्कम मिळणार आहे 206 कोटी 11 लाख रुपये. चांगली रक्कम आहे ही. त्यानंतर येतो जालना जिल्हा, 70,625 शेतकरी व मिळणारी रक्कम 160 कोटी 48 लाख रुपये. तर बघा, सुरुवात ही जालना जिल्ह्यापासूनच होऊ शकते असे संकेत आलेले आहेत.
त्यानंतर परभणी, नांदेड व मग बाकी राहिलेला विदर्भ. त्यानंतर येतो कोल्हापूरमध्ये. मध्ये सर्वात कमी, सगळ्यात जास्त कमी शेतकऱ्यांची संख्या इथेच आहे. 228 एवढे लाभार्थी शेतकरी आहेत व रक्कम फक्त 13 लाख रुपये बस. व अकोल्यामध्ये 77,253 शेतकरी व 97 कोटी 29 लाख रुपये रक्कम. बुलढाण्यामध्ये येऊ आपण, त्यामध्ये 36,358 शेतकरी व 18 कोटी 39 लाख रुपये हे मंजूर झालेले आहेत. व यामध्ये आणखीन राहिलेले शेतकरी बघा, 98,720 शेतकरी हे राहिलेले आहेत. यांच्या खात्यावर आत्ताच लवकर होणार नाही. ही अधिकृत डाटा आहे, तुम्हाला आता लॅपटॉप तर दाखवू शकत नाही मी, पण 218 कोटी 85 लाख रुपये हे उर्वरित शेतकरी आहेत, यांना दुसऱ्या टप्प्यात कदाचित मिळू शकतील. तर यानंतर येतो बीड जिल्हा. बीडमध्ये 70,574 शेतकरी व 241 कोटी 41 लाख रुपये ह्यामध्ये मंजूर झालेले आहेत. त्यानंतर सांगली, सांगलीमध्ये 98,372 शेतकरी व मिळणारी रक्कम 22 कोटी 4 लाख रुपये. त्यानंतर साताऱ्यामध्ये येऊ आपण, 6 कोटी 74 लाख रुपये ह्यांना मिळणार आहे व यामध्ये शेतकऱ्यांची संख्या आहे 40,600 रुपये, 600 शेतकरी. ॲव्हरेज एवढा आहे, कमी जास्त होऊ शकतात थोडेफार. नंतर येतो बीडमध्ये. बीडमध्ये 70,774 शेतकरी व मिळणार रक्कम 241 कोटी 41 लाख. त्यानंतर येऊ आपण सोलापूरमध्ये 1,82,534 शेतकरी व मंजूर रक्कम 111 कोटी 41 लाख. हे एवढे जिल्हे मी कव्हर केले. उर्वरित जिल्हे जर कव्हर करायला गेलो तर व्हिडिओ फार मोठा होईल, त्यासाठी तो पुढच्या व्हिडिओमध्ये मी कव्हर करण्यात येईल. जवळपास 8-10, मला माहीत नाही मी किती केले, 8-10 जिल्ह्यांच्या आसपास मी केले असतील. तर चला मग उर्वरित जिल्हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊया. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. चॅनलला लाईक केलंच असेल असं मी समजतो व सबस्क्राईब देखील केलं असेल, नसेल केलं तर तेही करून घ्या, कारण उद्याची अपडेट तुम्हाला सर्वात लवकर पोहोचून जाईल. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.